Solapur शहरातील नई जिंदगी येथे शोभा देवी नगर परिसरात दोन जनावरांची कत्तल केल्याची घटना काल शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. याप्रकरणी पोलिसांनी पोलीस शिपाई नारायण सुरेश वसेकर यांच्या फिर्यादीनुसार तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत फकीर अहमद गालिबसाहब कुरेशी, वय 24, राहणार शिवगंगानगर, नू जिंदगी, मजरेवाडी, सोलापूर, गौस अजीज कुरेशी, वय 40, राहणार फॉरेस्ट मस्जिदसमोर, सोलापूर, मजहर मुरतुज शेख, वय 38, राहणार साईनाथनगर, भाग 2, सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्या तिघांची नावे आहेत. यातील फौजदार महेंद्र गाढवे यांच्या नेतृत्वाखाली 4 जणांच्या टीमला मजरेवाडी परिसरात कत्तल होत असल्याची खबर मिळाल्याने यातील फिर्यादी पोलीस नारायण सुरेश वसेकर, अमर ताकभाते, याळगी यांनी काल शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास त्यांना दक्षिण शोभादेवीनगरात धाड टाकली. यावेळी वरील आरोपींकडे दोन जनावरांची कत्तल करून मांस विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचे निदर्शनास आले. याशिवाय काही अंतरावर 7 जनावरे आणि एक खोंड कोंडून ठेवल्याचे आढळून आले. तातडीने अन्य कुमक मागवून कोंडून ठेवलेल्या जनावरांची सुटका करण्यात आली. अटक केलेल्या तिघांना न्यायालयापुढे उभे करण्यात आले. त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमान्वये गुन्हा नोंदवला आहे. Bureau report, ZAM ZAM news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।